निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरेंनी म्हटलं होतं, एकतर तू राहशील किंवा मी राहील, आणि काल मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांची त्यांनी भेट घेतलेली आहे. याची राजकीय वर्तुळात सध्या जोरदार चर्चा आहे.
नाही, जोरदार चर्चा करायला काहीच हरकत नाही, पण महाराष्ट्राला एक राजकीय संस्कृती आणि संस्कार आहे. माननीय उद्धव ठाकरे माजी मुख्यमंत्री आहेत, विधिमंडळाचे सदस्य आहेत, ते नागपूरला गेलेले आहेत, नवीन सरकार स्थापन झालेलं आहे. प्रचाराच्या व्यासपीठावरच्या ज्या तोफा असतात त्या थंड पडलेल्या आहेत. महाराष्ट्रात नवीन सरकार स्थापन झालं आहे, त्यांनी उत्तम प्रकारे राज्याच्या हिताचं काम करावं, महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या कल्याणाचं काम करावं, असं शुभेच्छा देण्यासाठी माजी मुख्यमंत्री गेले असतील तर त्यात फार मोठी खळबळ माजण्याचं कारण नाही. किंबहुना देवेंद्रजी फडणवीस हे जेव्हा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तेव्हाही त्यांनी राज्याच्या सर्व मुख्यमंत्र्यांना फोन करून त्यांच्या शुभेच्छा घेतल्या. मग त्यात शरद पवार जे असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, अशोकराव चव्हाण असतील, त्यानंतर उद्धव ठाकरे साहेब असतील. ही पद्धत आहे महाराष्ट्रात.
ठाकरे.